नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मॅग्नेट प्रकल्पाबाबत आपल्या जणांपैकी बहुतेक जणांनी आमच्याकडे नेहमी चौकशी केली होती किंवा आमच्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच वेळा आपण कमेंट्स केल्या होत्या की मॅग्नेटची पुढची जाहिरात कधी येईल. त्यावेळेस आम्ही आपल्याला सांगत होतो की मॅग्नेट प्रकल्प हा पूर्ण झालेला आहे, कदाचित नवीन जाहिरात या अंतर्गत येणार नाही आणि याआधीचे प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण झाले, काही प्रकल्पांचं काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. असं असताना मॅग्नेटने आता मॅग्नेट टू पॉईंट ओ म्हणजे मॅग्नेट प्रकल्पाचं पुढचं विस्तारित स्वरूप दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मॅग्नेट टू पॉईंट ओ ही योजना जाहीर करण्यात आली. लक्षात घ्या, आता फक्त योजना जाहीर करण्यात आलेली आहे. त्या योजनेबाबत ती कशी राबवली जाईल, कुठल्या प्रकारचे क्रायटेरिया असतील, त्याच्या मार्गदर्शक सूचना काय असतील, या सगळ्या गोष्टी यायला अजून वेळ आहे. आता तुर्तास फक्त ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि यामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. आशियाई विकास बँक या बँकेद्वारा अर्थसहाय्य देण्यात आणि महाराष्ट्र शासन या पद्धतीने दोघांच्या कोलॅबोरेशनने मॅग्नेट ही योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आली होती. सुरुवातीला ही योजना फक्त एक हजार कोटी इतक्या रकमेची होती. या अंतर्गत काही दहा फळं व पिके होती व काही फुलांचा यामध्ये समावेश होता. त्या अंतर्गत आतापर्यंत डाळिंब, केळी, संत्री, मोसंबी, सीताफळ, पेरू, चिकू, स्ट्रॉबेरी, भेंडी व मिरची लाल किंवा हिरवी या दहा फलोत्पादन पिकांचा व काही फुलपिकांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला होता. इतकं मर्यादित स्वरूप या योजनेचं आतापर्यंत होतं, परंतु त्या अंतर्गत पुन्हा वाढ करून यामध्ये काही पिकांचा समावेश करण्यात आला होता. त्या अंतर्गत नंतर आंबा, काजू, लिंबू आणि परवळ या चार पिकांचा अधिक समावेश करण्यात आला आणि एकूण पंधरा पिकांपर्यंत या पिकांची संख्या गेलेली होती. अशा पद्धतीने आतापर्यंत मॅग्नेट या योजनेचं स्वरूप होतं. परंतु जेव्हा मॅग्नेट टू पॉईंट ओ ही जाहीर करण्यात आली तर त्या जाहीर केल्यानंतर यामध्ये काही अतिरिक्त पिकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यामुळे या योजनेचं स्वरूप अजून काही मोठ्या प्रमाणावर व्याप्त झालेलं आहे. आणि लक्षात घ्या, आधीची योजना ही एक हजार कोटीची होती, तर आताची जी योजना आहे ती एकवीसशे कोटीची आहे. म्हणजे दुप्पटपेक्षा जास्त निधी या योजनेमध्ये असणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक कंपन्या आणि जे काही प्रक्रिया उद्योग उभारायचे आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर संधी या टू पॉईंट ओ मध्ये आपल्याला मिळणार आहे. तर यामध्ये कुठल्या पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे ते सुद्धा आपण समजून घेऊयात, जेणेकरून त्या आधारित प्रकल्प सुरू करायचा असेल तर ते सुद्धा आपल्याला लक्षात येईल. यामध्ये आता द्राक्षे, पपई, हळद, अंजीर, शेवगा, टोमॅटो, आले, फणस या नवीन आठ पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. या योजनेचा कालावधी हा दोन हजार पंचवीस पासून दोन हजार एकतीस पर्यंत या सहा वर्षाचा असणार आहे. म्हणजे या सहा वर्षामध्ये ही योजना अंमलबजावणी करण्यासाठी कालावधी उपलब्ध असेल. या अंतर्गत ठराविक कालावधीनंतर ते आपले जाहिरात प्रसिद्ध करतील, त्या अंतर्गत आपल्याला ॲप्लिकेशन करून आपले प्रकल्प सुरू करण्यासाठी आपल्याला त्या अंतर्गत अर्ज करायचा आहे किंवा आपला प्रस्ताव दाखल करायचा असणार आहे. इतकीच माहिती शासनाने जो काही जी आर प्रसिद्ध केला त्या अंतर्गत दिलेली आहे. तर आता आपण काय तयारी केली पाहिजे हा विषय सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांना आणि उद्योजकांना या योजनेचा भविष्यामध्ये लाभ द्यायचा आहे किंवा या योजना जाहीर करण्याची किंवा तिची अंमलबजावणी सुरू करण्यापर्यंतचा जो काही कालावधी आहे तोपर्यंत आपण काय तयारी करून ठेवली पाहिजे याबाबत आपण काही माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण जर आपली शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करून त्याच्या अंतर्गत अर्ज करायचा असेल तर आपण तातडीने आपली शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करून घेतली पाहिजे. जर तुम्हाला आमच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आम्ही नक्कीच त्यासाठी तुम्हाला आवश्यक ते सहकार्य, मार्गदर्शन आणि सेवा उपलब्ध करून देऊ. त्याच पद्धतीने जर आपली आधीपासून शेतकरी उत्पादक कंपनी असेल तर त्याच्या अंतर्गत आपण किमान अडीचशे तीनशे सभासद हे करून ठेवले पाहिजे आणि सभासद करताना त्यांचे प्रॉपर डॉक्युमेंट्स, त्या सभासदांना ते माहिती असलं पाहिजे, त्यांचे अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी भरून आपल्या कंपनीचं शेअर कॅपिटल हे जास्तीत जास्त वाढवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपलं बॅलन्स शीट चांगलं दिसेल. त्याच पद्धतीने आपल्या शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत आपण जितकी आर्थिक उलाढाल वाढवता येईल तेवढी वाढवली पाहिजे. म्हणजे आपला सेल्स टर्नओव्हर जितका वाढवता येईल त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण गेल्या वेळी मॅग्नेटमध्ये काही ठराविक शेतकरी उत्पादक कंपन्यांनाच त्यांनी सिलेक्शन केलेलं होतं. त्यामध्ये ज्यांचा जास्तीत जास्त टर्नओव्हर आहे, ज्यांची जास्तीत जास्त आर्थिक उलाढाल आहे, अशाच कंपन्यांना त्यांनी त्या अंतर्गत चान्स दिलेला होता. त्यामुळे आपलं सुद्धा त्या अंतर्गत सिलेक्शन व्हावं असं वाटत असेल तर आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीची आर्थिक उलाढाल ही जास्त असली पाहिजे, हे गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मॅग्नेट प्रकल्पांतर्गत आपल्याला कोणत्या पिकांवर काम करायचं आहे, त्या पिकांवर काम करण्यासाठी आपल्याला कुठला प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, म्हणजे कोल्ड स्टोरेज सुरू करायचं असेल, काही प्रक्रिया उद्योग सुरू करायचे असतील तर त्याबाबत आपण आत्तापासून अभ्यास करणं, माहिती गोळा करणं हे काम आतापासून सुरू केलं पाहिजे. याची आवश्यकता काय आहे, तर मॅग्नेटमध्ये अर्ज करण्यासाठी जो काही कालावधी दिलेला असतो, साधारणतः एक ते दोन महिन्याचा कालावधी आपल्याकडे असतो. त्यामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारची कोटेशन जमा करणं, माहिती जमा करणं, आपल्याला कोल्ड स्टोरेज उभा करायचा असेल तर त्याबाबत आपल्याला एस्टिमेट जमा करणं, या सगळ्या गोष्टींची माहिती जमा करताना किंवा त्याबाबत विचार करताना, निर्णय घेताना आपली तारंबळ उडते. आणि असं होऊ नये असं वाटत असेल तर आपण आत्तापासून याबाबत प्लॅनिंग करून ठेवणं, माहिती जमा करून ठेवणं, साधारणतः कोणाकडून कोटेशन घ्यायचं आहे त्यांच्यासोबत प्राथमिक चर्चा करून ठेवणं, या सगळ्या गोष्टींची तयारी करून ठेवल्यास जेव्हा केव्हा अगदी दोन तीन महिन्यानंतर जेव्हा केव्हा मॅग्नेटच्या मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध होतील, त्यांची वर्तमानपत्रात जाहिरात येईल, त्यावेळी आपल्याला अर्ज करणं सोयीस्कर होईल आणि आपले सिलेक्शन होण्याचं त्यामध्ये संभावना वाढेल आणि आपल्याला योजनेचा चांगल्या पद्धतीने लाभ घेता येईल. त्यावेळी या योजनेची जाहिरात आल्यास त्या अंतर्गत अर्ज कसा करायचा किंवा त्याबाबत काही माहिती असेल ते आम्ही नक्कीच आपल्याला उपलब्ध करून देऊ. त्यासाठी Afacere Solutionsच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा आणि याचे व्हिडिओज नियमित पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला ती माहिती लगेच उपलब्ध होईल. आजच्या व्हिडिओत एवढंच. मॅग्नेट टू पॉईंट ओ बाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बेसिक स्वरूपामध्ये जी काही माहिती उपलब्ध आहे, जी शासन निर्णयाअंतर्गत आपल्याला उपलब्ध झाली आहे, ती आपण घेतलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजना येणार आहे आणि त्यासाठी आपण काय तयारी करून ठेवली पाहिजे याबाबत माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.